चितेगाव येथील खून प्रकरणातील बेपत्ता संशयिताचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ. पैठण तालुक्यातील चितेगाव येथील एका खून खटल्यातील संशयित आरोपी शेख अकबर महबूब मियाभाई शेख यांचा मृतदेह दादेगाव तालुका पैठण या शिवारात आढळला. या घटनेमुळे चितेगाव परिसरात एकच खळबळ उडाली असून या घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्ण सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, पोलीस निरीक्षक महादेव गोमारे, सह पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांनी घटनास्थळी तात्काळ जाऊन पाहणी केली असता घातपात झाला का या संदर्भात पोलिसांनी तपास चक्र सुरू केले असून याबाबत अधिक माहिती अशी की पैठण तालुक्यातील चितेगाव येथील एका खून प्रकरणातील आरोपी असलेले शेख अकबर उर्फ मियाभाई महबूब शेख, वय वर्ष पन्नास, ते स्वतःच्या कारने म्हणजेच एम एच वीस बी एन चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी या स्वतःच्या कारने पंढरपूर येथे गेले होते. परंतु त्यांच्याशी घरच्यांनी संपर्क केला असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे नातेवाईकांनी बिडकीन पोलीस ठाण्यात तीस जून रोजी तक्रार दाखल केली होती. त्याच अनुषंगाने शेख यांचे दोन मोबाईल ढोरकीन गावच्या परिसरात आढळून आले. आज दिनांक एक दादेगाव तालुका पैठण परिसरात एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह असल्याची माहिती पैठण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्यावेळी कार घटनास्थळी आढळून आली नाही. त्यामुळे हा प्रकार घातपात आहे का असा प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. या संदर्भात पोलिसांनी आता अधिक तपास सुरू केला असून याचा लवकरच पोलीस तपास करतील यात शंका नाही. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी मी वृत्तनिवेदक विजय शिव.